शृंगारपूरचा सुपाने पडणारा पाऊस असा धुवाधार होता की चार हातावरचा मनुष्य उघड्या डोळ्यांना दिसायचा नाही. एकदा राने झाडे सारा परिसर झोडपून पावसाची धुवाधार सर निघून जायची. मग धुक्याच्या दाटीतून पाठीवरचा प्रचितगडाचा बेलाग कडा दिसायचा. तिथे उगवून खाली घोड्यासारखा उड्या घेत प्रचंड वेगाने धावणारी शास्त्री नदी आणि बाजूचे अनेक ओढे, ते प्रचंड धबधबे आणि पाण्याचा खळखळाट, निसर्गाची ती अद्भुत जादू पाहताना युवराजांच्या डोळ्यांचे पारणे फिटायचे. वर्षातून गौरीच्या सणाला माहेरी परतणाऱ्या सासूरवाशिनीच्या उल्हासाने पर्जन्य धारा चार महिने नुसत्या धिंगाणा घालायच्या. शृंगारपूर आणि त्याच्या पाठीशी खड्या असलेल्या सह्याद्रीच्या दोन अजस्त्र डोंगर रांगांनी केलेला काटकोन या दोहींच्या मध्ये अनेक महावृक्ष उभे होते. कधी कधी वाऱ्याच्या अंगात यायचे, तो पिसाटल्यासारखा वृक्षराजीमध्ये घुसायचा आणि वेळूचेच नव्हे तर महावृक्षांचेही अंग पिळवटून काढायचा. कविराज, काय करायचं? एकदा वैतागून शंभूराजाने विचारले. कशाचं राजन? इथं शृंगारपुरात काव्यलेखनाचा आनंद आणि निसर्गाचा सहवास लाभतो, पण तेवढ्याने आमची तृष्णा भागत नाही. आमची अवस्था जलविना मासा अशीच आहे राजन. गेली अनेक वर्ष अगदी आग्र्याच्या औरंगजेबाच्या दरबारातून ते फोंड्याच्या लढाईपर्यंत आम्हीच जेळी स्थळी आबासाहेबांच्या सोबत होतो. जन्मभर त्यांचा उबदार सहवास होता. पण लेखणी बहादुरांनी बोलल्याप्रमाणे आपल्या एका हलक्याशा फटकाऱ्याने तुम्हाला गारद केलं, पित्याच्या मायेपासून छिनून बाजूला काढलं, हे खरं नव्हे. बिलकुल कविराज, पण आमच्या माहितीनुसार आबासाहेबांना कर्नाटकाच्या मोहिमेवरून माघारी वळायला अजून दीड दोन वर्ष लागतील. काव्यानंदाच्या कैफात मेंदूची तहान भागत होते, पण अंगातल्या सळसळत्या मर्दानी रक्ताचे काय करायचे? शंभूराजांची आणि कविराजांची मसलत झाली. व्यायामासाठी पाच मोठे आखाडे बांधायचे ठरले. छत्रपती शंभूराजे शृंगारपुरी आल्याची वार्ता सर्व प्रभावळी प्रांतात झाले होते. त्यामुळे अनेक तरणी ताटी पोरे रोज त्यांच्या अवतीभोवती गोळा होऊ लागली होती. युवराजांच्या समवेत तालीमबाजीचा आनंद उपभोगू लागली. दाभोळ आणि राजापूरकडच्या बंदरात येणाऱ्या फिरंग्यांकडून एक नवी गोष्ट समजलेली होती. तिकडे साता समुद्रापार म्हणे राजाचे बारमाही खडे लष्कर असते. मराठा गड्यांसारखी पावसाळ्यामध्ये भात शेती आणि हिवाळ्या उन्हाळ्यात तलवार हाती अशी तरा तिकडे नसते. सर्वानुमते निर्णय झाला, चेऊल, दाभोळ आणि राजापूर बंदरातून मोठ्या पाटीची जाडजूड हाडापेरांची उत्तम पैदाशीची घोडी विकत आणायची.
प्रभावळीतीलच धाडसी पोरे गोळा करून तूर्त किमान नवे दोन हजाराचे अश्वदळ बांधायचे. तेव्हा सरदार विश्वनाथ बोलले, युवराज, शृंगारपुरात तुमच्या दिमतीस पाच हजारांची फौज असताना हे आणखी कशासाठी? आमचं हे नवं अश्वदळ मोठं हिंमतबाज असेल. ते आम्ही अशा ईर्षेनं बांधू की जिथं तिथं ही घोडी भविष्यात भरारी मारतील. जिथं तिथं ती शृंगारपुरी अश्वदौलत म्हणून ओळखली जाईल. ठरल्याप्रमाणे गोष्टी पार पडत होत्या. नव्या उत्तम घोड्यांची खरेदी झाली होती. शंभूराजांनी सामान्य कुणबी, बारा बलुतेदार आणि अठरा पगड जातीतून सारे कष्टाळू वीर आपल्या भोवती गोळा केले होते. प्रत्यक्ष युवराजांच्या फौजेमध्ये झुंजायला मिळणार ह्या कल्पनेने माळा मुरडावरचे ते काटक वीर ईर्षेने पुढे सरसावले होते. घोडदळाला आकार येऊ लागला होता. लांब लांबच्या दौडी सुरू झाल्या होत्या. समोरचा प्रचित गडाचा काटकोनी कडा चढायला खूप अवघड, तरीही ते तरणे ताठे वीर ईर्षेने घोडी वर घालायचे. त्या उभ्या कडसरीच्या वाटा चढताना घोडी चर चर वाकायची, घामाघूम व्हायची. उद्या जळातून, चिखल पाण्यातून, अगर आगीतूनही घोडी पुढे दमटायची जय्यत तयारी छत्रपती शंभूराजे करून घेत होते. त्या घोड्यांच्या आणि माणसाच्या कसरती बघायला आजूबाजूच्या गावातून अनेक बघे गोळा व्हायचे. छत्रपती शंभूराजांच्या आणि कविराजांच्या अंदाजाप्रमाणेच घडलेले होते. एके दिवशी रायगडाकडचा खलिता घेऊन सरदार विश्वनाथ समोर आले आणि दबक्या आवाजात म्हणाले, युवराज, रावजी सोमनाथांचा खलिता पावला आहे. त्यांना आपला एक छोटासा खुलासा हवा आहे. पंतांना युवराजांचा खुलासा विचारायचा काय अधिकार? कविराजाने विचारले. बरं, त्यांचा मुद्दा तरी काय? छत्रपती शंभूराजे बोलले, थोरले महाराज कर्नाटकात आहेत. त्यांची अगर रायगडाच्या फळाची पूर्व परवानगी न घेता आपण नवी फौज कशी बांधू शकता? का नाही? कलश म्हणाले, आपण उगाच मध्ये बोलू नका कविराज. सरदार विश्वनाथ डाफरले. का नाही? आमच्या वतीनं तेच बोलतील. ते आमचे गुरुबंधू आहेत, दिवाण आहेत. छत्रपती शंभूराजे म्हणाले. विश्वनाथांचा ताठा थोडा कमी झाला. कविराजांनी सांगितले, सरदार विश्वनाथजी, आपण खुशाल कळवा रायगडाकडे. म्हणावं, थोरल्या राजांच्या राज्याभिषेकामध्ये छत्रपती शंभूराजांना युवराज म्हणून वस्त्र बहाल केली गेली आहेत. धर्मपरंपरा आणि रूढीनुसार एखाद्या अष्टप्रधाना एवढा त्यांचा अधिकार असतो. ते आपल्या राजाच्या हिताचा कोणताही निर्णय घेऊ शकतात. सरदार विश्वनाथांनी खाली मान घातली. ते जायला निघाले तेव्हा छत्रपती शंभूराजे त्यांच्या जवळ जात मृदू आवाजात विचारू लागले, विश्वनाथ काका, काय म्हणायचं ह्या कारकुनी जाचाला? असा पुन्हा पुन्हा आमचा तेजोभंग करून ही मंडळी जाणून बुजून का बिथरवतात आम्हाला? सांगा त्यांना, आम्ही इथं आखाडे उघडलेले आहेत, जनाने नव्हे. तुम्हाकडून म्हणावे कौतुकाची अपेक्षा कधी नव्हतीच, पण ही नसती कुरकुर तरी कशासाठी करता? आम्ही आमच्या मर्यादेनं राहतो आहोत, तुम्ही तुमच्या मानानं राहा. प्रचितगडाच्या शेंडीवर कावळ्याच्या डोळ्यासारखे निवळ शंख थंडगार पाण्याचे अनेक टाके होते. त्या जलाने तहान मरून जायचे. सह्याद्रीच्या माथ्यावरून छत्रपती युवराजांची नजर कधी कधी समोरच्या वारणेच्या विशाल खोऱ्याकडे धावत जायची. तेथेच पुढे होता दूर अंतरावर पन्हाळगड. त्या गडाच्या रेषेतच पुढे विजापूर आणि विजापूरकडचा मुलूक म्हणजे कर्नाटक आणि तामिळ देश. तिकडेच युवराजांच्या उभ्या आयुष्याचे संचित जीवनातले सत्य, शिव आणि सुंदर सारे काही असलेले छत्रपती शिवाजीराजे होते. त्यांच्याच मंत्र पावलांकडे युवराजांची नजर लागायची. जीव हुरहुरू जायचा. सायंकाळी रानातून परतणाऱ्या गायच्या ओढीने वासराने मेंढीला धडक मारावी. पक्षिणीच्या भेटीसाठी पाखराचे हृदय हलके व्हावे. सख्या जीवलग मित्राच्या भेटीसाठी मैत्रीण वेडीपिशी व्हावी. देवाच्या पायरीकडे भक्ताने धाव घ्यावी. त्याच औत्सुक्याने, लालसेने आणि ओढीने छत्रपती संभाजीराजे आपल्या पित्याची प्रतीक्षा करत होते. येसुबाईंना शृंगारपुरातच दिवस गेले होते. पोटातले बाळ दिसामासाने मोठे होत होते. शय्यागृहामध्ये येसूच्या पोटावरून आपले लढीवाळ बोटे फिरवत युवराज विचारायचे, येसू कधी भेटायचं ग आबासाहेबांना? आपण म्हणाल तेव्हा. नाही, अशा रिकाम्या हातानं जायचं नाही. पोट्यात बा राजाला घेऊनच रायगडावर जाऊ. लागलेच आबासाहेबांचं आणि जगदीश्वराचं दर्शन घेऊ. शृंगारपूरचा अवघा परिसर म्हणजे वदन देवतेचे अपूर्व लेणे, निसर्ग देवतेचे बक्कळ देणे. इथला आषाढाचा धुवाधार पाऊस नुकताच कुठे थांबलेला होता. भांग पाजलेल्या घोड्याप्रमाणे प्रचितगडाच्या अंग्या खांद्यावरून खाली उताराकडे धो धो वाहणारे मोठमोठे ओढे आत्तासे कुठे मनुष्य प्राण्यांना उतार देऊ लागलेले होते. अलीकडच्याच काही दिवसामध्ये काळ्याक भिन्न मेघांच्या दाटीतून कोवळी सूर्यकिरणे धरतीवर उतरू लागलेली होती. त्यांच्या भांगामधून मध्येच उगवणारी शंकुरबाची पांढरी धोट फुले उन्हाळ तरुणासारखी उगाचच हसताना दिसत होती. कवी कलश हे छत्रपती शंभूराजांचे दोस्त, गुरु, दिवाण आणि दिवाने सारे काही होते.
छत्रपती संभाजीराजांच्या दिलामध्ये आणि दरबारामध्ये त्यांना एक आगळे वेगळे स्थान होते. तसेच एका परदेश स्थानी प्रगतीच्या शिड्या चढून एवढे शिखरावर जाऊन पोचावे हे ते अनेकांना भावत नाही याची त्यांना चांगलीच जाणीव झालेली होती. त्यामुळेच आपल्या हातून वावगे काही घडू नये म्हणून एकाकी कोंडल्यासारखे राहणेच कविराजांना अधिक पसंत पडायचे. छत्रपती संभाजीराजांच्या दरबारामध्ये कवी कलशांचे महत्त्व दिसामासाने अधिक वाढत चाललेले होते. त्यामुळे दरबारातील अनेक होतकरू आणि महत्त्वाकांक्षी लोक कवी कलशांचा द्वेष मत्सर करू लागलेले होते. शंभूराजे हा शब्द कलशाने प्रथम आपल्या आयुष्यात ऐकलेला होता तेव्हा कविराजाने ऐन विशीमध्ये प्रवेश केला होता. पण त्याच तरुण वयामध्ये त्यांनी ब्रज भाषेचा आणि संस्कृत भाषेचा असा सखोल अभ्यास केला होता की जणू काही दोन्ही भाषा भगिनी त्यांच्या घरामध्ये पाणी भरत होत्या. विषयाआधीच एक उत्तम ब्रजभाषी कवी म्हणून त्यांना मान्यता मिळालेली होती. मथुरा हे त्यांचे आजोळ होते. आपल्या संस्कारक्षम वयामध्ये त्यांनी बनारस, प्रयाग, मथुरा येथील अनेक ज्येष्ठांच्या संमेलनांना हजेरी लावलेली होती. अनेक प्राचीन आणि समकालीन कवींच्या कविता तसेच लोकगीते त्यांच्या जिभेवर होते आणि बघता बघता ब्रज भाषेतील एक उत्तम कवी, नुसता कवी नव्हे तर कवींच्या मैफिलीतील एक कळस, कलश म्हणूनच कवी कलश असे त्यांचे नाव पडले. प्रयागच्या मुरलीधर शास्त्री यांचा मुलगा म्हणजेच उमाजी पंडित म्हणजेच कलश. मुरलीधर शास्त्री हे विठोजी भोसल्यांपासून भोसले कुळाचे प्रयागमधील उपाध्याय होते. कविभूषण यांच्यानंतर उत्तर हिंदुस्थानामध्ये छत्रपती शिवाजी राजांचे जाहीर गोडवे गाणारे ते एक प्रकार पंडित. त्यांच्या त्या एका गुन्ह्यासाठीच प्रयागच्या मुघली कोतवालीवर त्यांना एकदा बोलावून घेतले गेले होते. त्यांना दमबाजी केली गेली होती. एके दिवशी कवी कलश रोजच्याप्रमाणे भल्या पहाटे संगमावर गेले. तेथे पवित्र स्नान आटोपून ओल्या वज्रानिशी आपल्या वाड्यात परतले तेव्हा अंगणातल्या तुळशी वृंदावनाजवळ त्यांचे वडील मुरलीधर शास्त्री अस्वस्थ होऊन त्यांचीच वाट पाहत तिथे उभे होते. कलश आत येताच त्यांनी चटकन आपल्या वाड्याची कवाडे खिडक्या बंद करून घेतली. ते गंभीर पण हळू आवाजात बोलले, चल लवकर आटप, अधिक वेळ न दवडता घोडा बाहेर काढ. बाबा, इतकी कसली तातडी? रायगडाहून निरोप आलाय. छत्रपती शिवाजीराजे आपल्या शंभू नावाच्या पुत्राबरोबर येत्या काही दिवसामध्येच आग्र्याला पोचणार आहेत. औरंगजेबाच्या कृष्ण कृत्यांचा राजांना भरवसा नाही, म्हणूनच भोसले कुळाशी इमान ठेवणाऱ्या उत्तरेतल्या तीन चार कुटुंबातील कर्त्यांना त्यांनी आग्र्याकडे जलदीनं बोलावलेलं आहे. अशा कठीण प्रसंगी खरं तर मीच निघायला हवं होतं, परंतु वार्धक्यामध्ये मला आता प्रवासाची ही दगदग सोसायची नाही.
कवी कलशाने तात्काळ प्रवासास उपयुक्त अशा तुटपुंज्या साहित्याचे गाठोडे बांधले. सोबत पाणी पिण्यासाठी एक फिरकीचा तांब्या घेतला. मुरलीधर शास्त्री निरोपावेळी कामालेचे भाव विवश होऊन बोलले, आपल्या कुटुंबावर परंपरागत उपाध्याय म्हणून भोसल्यांची खूप मदार आहे. म्हणूनच तू छत्रपती शिवाजीराजांचं आणि त्यांच्या पुत्राचं पडेल ते काम कर. आज परतचक्रामुळं भयभीत झालेल्या हिंदुस्थानातल्या तेहतीस कोटी देवदेवता छत्रपती शिवाजीराजांकडे मोठ्या आशेनं पाहतात. आपल्या पित्याचा आदेश शिरसावंद मानून कवी कलशाने लागलीच आग्रा गाठले. तो शिवरायांच्या सेवेत दाखल झाला. एकदा देवपूजेच्या वेळी कलशांच्या मुखीचे शब्द संस्कृत पठण राजाने ऐकले होते आणि त्यांची छत्रपती संभाजीराजांकडेच तात्काळ नेमणूक केली. कलश शंभूराजांपेक्षा किमान दहा वर्षांनी वडील होते. शृंगारपूरच्या उमाजी पंडिताने छत्रपती शंभूराजांना संस्कृत भाषेची गोडी लावली होतीच. मात्र कवी कलशांच्या सुमधुर आवाजातील संस्कृत आणि ब्रजभाषी काव्यपंक्ती ऐकताना युवराजांचे तन मन हरपून जाई. आग्र्याच्या वास्तव्यातच त्या दोघांची अशी गट्टी जमली होती की कविराज काही कामानिमित्त थोडेसे जरी बाजूला झाले तरी छत्रपती शंभूराजे हिरमुसल्यासारखे दिसायचे. आग्र्याहून जेव्हा थोरले महाराज बाहेर पडले तेव्हा शेल्याने आपले डोळे पुसत ते कवी कलशांना बोलले, आम्ही दक्षिण देशीत चाललो तरी आमचा हा प्राणदेवा इकडे मागेच राहणार आहे, त्याची काळजी घ्या. महाराजांनी आपल्या करंगळीतील हिऱ्याची अंगठी खून म्हणून कवी कलशांच्या हवाले केली आणि सर्वांचा निरोप घेतला. त्यानंतर कवी कलश आणि त्यांचा एक मित्र सक्सेना हे दोघेजण आग्र्यामध्ये काही दिवस राहिलेले होते. गुप्त बातम्या काढत होते. एकदा त्यांना संशयास्पद स्थितीमध्ये भटकताना त्या नगरीच्या कोतवालाने कैद केले आणि हाग्यामार देऊन आग्र्यातून हद्दपार केले. तेथून कवी कलश मथुरेला आपल्या आजोळी परतले. तिथे एका तिन्ही सांजेच्या वेळी त्यांनी एका कृष्ण मंदिरामध्ये ब्राह्मण बाळाच्या वेशातील कोवळ्या शंभूराजांना पाहिले. त्यांनी त्यांना तात्काळ ओळखले, पण तिथे बाजारातच बबरा व्हायला नको म्हणून कवी कलश अण्णाजी पंत त्रिमलांचा पाठलाग करीत त्यांच्या मुक्कामापर्यंत दबकत दबकत जाऊन पोचले. मथुरावासी त्रिमल बंधू युवराजांना घेऊन दक्षिणेकडे निघाले तेव्हा कविराजही त्यांच्यासोबतच निघून आले. पुढे कवी कलश आणि छत्रपती संभाजीराजे यांचा स्नेह उत्तरोत्तर वाढतच राहिला. युवराजांनी कविराजांकडून ब्रज भाषेतील अनेक छंदगीते समजून घेतली होती. कालिदास आणि भवभूती अशा नाटककारांच्या कलाकृतींचाही दोघांनी मिळून अभ्यास केला होता. कृष्ण, राधा, मीरा असे अवघे गोकुळ कविराजांच्या जिभेवर असायचे. त्यांच्या सहवासातच युवराजांना वाङ्मयाची गोडी लागली होती. कविराजांच्या सहवासात युवराजांनी नायिका भेद आणि नखशिख, सात शतक.
ब्रज भाषेतील नायिकाभेद ह्या ग्रंथराजात त्याने उच्चतम शृंगाराचे वर्णन केले होते. तसेच अनेक नायिकांचा वेध घेतला. ते नृपशंभू या नावाने काव्यलेखन करत होते. संस्कृत व ब्रज भाषेतील काव्यलेखनाचा कच्चा खरडा तयार झाला की त्यावरून कवी कलशांची नजर फिरायची. छत्रपती संभाजीराजांनी कविराजांना आपले वाङ्मयीन गुरु मानले गेले होते. त्यामुळे तेच त्यांचे पहिले रसिक आणि वाचक ठरत. त्यांच्या लेखनावर कवी कलशांचा सफाईचा हात फिरे. दिवसा कविराज युवराजांना फडावर भेटत. तिथे राज्यकारभार, प्रशासन, सुभेदारी, तवारीख, जासूद पत्रे अशा प्रशासकीय बाबी युवराजांकडून पार पडत. तिथे कविराज त्यांच्यासोबत असतच, परंतु सायंकाळी वा रात्री युवराजांची काव्याची आराधना सुरू व्हायची. एकदा सरस्वतीच्या दरबारातील घंटा वाजू लागल्या की युवराजांना कैवल्याचा आनंद मिळायचा. राजकारण आणि काव्य अशा दोन्ही इलाख्यामध्ये गुरुशिष्यांची चौफेर मुलुकगिरी चालायची. शृंगारपूरच्या रम्य वास्तव्यात केशव पंडित, कवी कलश आणि छत्रपती शंभूराजांच्या काव्य मैफिली रंगायच्या. जरी Shivarai शंभूराजांना मागे टाकून दक्षिणेच्या मोहिमेवर निघून गेले होते. छत्रपती शंभूराजांच्या राजांवरचा राग तसा तात्कालिकच होता, परंतु आपला कर्तृत्ववान पिता, आई भवानी हे कुलदैवत, विद्येची देवता गणेश, शिव आणि पार्वती या प्रियतम साऱ्या गोष्टी त्यांच्या मनाचे कोपरे पुन्हा पुन्हा उजळून टाकीत होत्या. त्यांना काव्याचा सुगंध लाभू लागला. शृंगारपूरच्या मुक्कामात शंभूराजांनी बुधभूषणम या नावाचा संस्कृत ग्रंथ लिहिण्याचा संकल्प जाहीर केला. जसजसे श्लोक हातावेगळे व्हायचे तसतसे राजे आणि कवी कलशांना अवलोकनार्थ द्यायचे. त्या सकाळी आपल्या पुण्यप्रतापी पित्याचं वर्णन करणारा श्लोक शंभूराजाने लिहून हातावेगळा केला. त्यावरून कलशांनी नजर फिरवली. ते मोठ्याने वाचू लागले. कलिका रूपी भुजंग घालितो विळखा, करीतो धर्माचा ऱ्हास, तारुण्य वसुधा अवतरला जगपाल, त्या शिवबाची विजयदुंदुभी गरजू खास. कविराज, जमलंय काव्य. वा, आम्ही तुम्हाला नृपशंभो उगाच म्हणत नाही. वा, संस्कृतसारखी देवभाषा आपल्या आजोबांपासून, छत्रपती शहाजी राजांच्या काळापासून भोसल्यांच्या घराण्यात कशी आली आणि नांदते हे दिसतं या निमित्तानं.